पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या शिरूर ग्रामीण म्हणजेच रामलिंग ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याला बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी रामलिंग रोड येथील श्रीनिवास सोसायटीमध्ये अमित डोंगरे यांनी मारहाण केल्याची तक्रार व सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची तक्रार ग्रामपंचायत कर्मचारी अंकुश कुराडे तसेच ग्रामपंचायतच्या वतीने शिरूर पोलीस स्टेशन येथे दाखल केली आहे. या संदर्भात सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण कामकाज बंद ठेवत निषेध व्यक्त केला. तसेच शिरूर पोलीस स्टेशन येथे या कर्मचाऱ्यांसह रामलिंग रोडवरील सुमारे 100 लोकांनी जमून पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना समक्ष भेटून आरोपीवर कारवाई व अटक करण्याची मागणी केली. शिरूरचे DYSP Prashant Dhole यांनीही सर्व जमावाला शांत करत कायदेशीर कारवाई करण्याचे स्पष्ट केले. याबाबत शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच आजी माजी सरपंच यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
काल जे प्रकरण झालं, अंकुश कुराडे, तुम्ही जे फिर्याद दाखल केली, नेमकं काय तुम्ही काय काम करता ग्रामपंचायतमध्ये आणि काय घडलं, कधी किती वाजता घडलं?
मी ग्रामपंचायतचे तिकडे त्या लोकांचे पाणी गेलं, बोरचं पाणी गेल्यामुळं तातडीने सरपंचांनी लाईन टाकायला लावली, पाण्याची लाईन. ती करीत असताना एक जॉईंट राहिला होता का जॉईंट द्यायचा, ते सॉकेट कमी पडल्यामुळं आम्ही चाललो होतो का टू व्हीलरवर, तर सॉकेट आणाया ते आडवे झाले. म्हणले हे 3 दिवस खड्डा खांदून ठेवलं. म्हणलं साहेब 2 मिनटं, 5च मिनटं द्या, फक्त 5 मिनटाच्या वर काम जाणार नाही, 5च मिनटाचं काम राहिले, 5 मिनटं द्या. तर म्हणले हो, त्यांनी लगेच हाणाय सुरू केलं.
काय कसं आणलं?
का लाथा बुक्क्याने आणलं, मागं धरून दगड फेकून आणला.
तुम्हाला मारला?
हा.
आणखी कोणा मारलं?
आणखीन हे नाथा शिंदे म्हणून आहे.
तुम्हाला काय केलं?
उठा बशा काढायला लावल्या आणि पार्किंग.
हां, तुम्ही कोण आहेत?
मी JCBचा हे सुपरवायझर आहे, काम करणार.
बरं बरं, काय करायला काय केलं तुम्हाला?
मला प्रत्येकाच्या दारात जाऊन उठा बशा काढायला लावल्या आणि पार्किंगपाशी उठा बशा काढायला लावल्या त्याच्या गाडीपाशी.
किती घरांसमोर तुम्हाला असं हा मारहाण झाली? किती?
तीन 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 घरांसमोर.
काय केलं तुम्ही आता इथं?
इथं आम्ही केस तक्रार केली
काय मागणी काय तुमची आता?
तर मागणी काहीच नाही, आम्हाला कोणी त्रास दिला नाही पाहिजे. आम्हाला काय, आम्ही 300 रुपये रोजाचे माणसं आहेत.
आणि आमची माफी मागितली पाहिजे.
आम्हाला जर असं हाणले हो, आम्ही लोकांची सेवा करीतोय, आम्ही नेहमी रातचं पळतोय.
काय सांगाल, ह्या शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये असं काही आत्तापर्यंत घडलं नव्हतं. तुम्ही सगळे इथे या ठिकाणी सगळे लोक आलेत, तर काय सांगाल तुम्ही आता?
का ती जी पाण्याची लाईनीचं काम चाललं होतं ते रस्त्याने चाललं होतं. ह्या माणसाला काय ते मला गाडीवर धूळ उडती आणि मला गाडी पार्किंग न्यायला जागा नाही. आता त्या कॉलनी जर पाण्याची लाईन टाकतोय, टंचाईचा काळ आहे उन्हाळ्याचा, तर ते सहकार्य करायला पाहिजे. त्याला राग, एवढा राग येण्याचं काय कारण काय? फार त्यांना मारलं, केसाला धरून ओढलं, नाक घासायला लावलं, प्रत्येक घरासमोर नेऊन बैठका मारायला लावल्या आणि मारलं. ते म्हणले अध्यक्ष आहे मी. मी गेलतो तिथं, त्यांना समजून सांगितलं. ते म्हणले मी अध्यक्ष आहे या कॉलनीचा, ना असं आहे, ते खांब पडला असताना काहीच नाही. त्यांनी फक्त त्या कॉलनीत दहशत तयार करण्यासाठी त्या कामगारांना प्रत्येकाच्या घरासमोर नेऊन मारलं. ग्रामपंचायत इतकं रामलिंग रोड इतका शांत एरिया आहे की तिथं ते एक वातावरण बिघडवण्याचं काम केलं, म्हणून त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही तिथून त्याची गाडी फोडली कामगारांची आणि इतका अत्याचार केला. ग्रामपंचायतचं तो रितसर कामगार आहे म्हणून मग मी तरीच मिटवलं.
ही घटना किती वाजता आणि कधी घडली?
ही 4च्या दरम्यान घडली ही घटना.
बुधवारी.
हो, काल 4 वाजता झाली. आणि कामगार इतके तापले होते की सगळे कामगारांनी पोलीस स्टेशनला जायचं. आम्ही तिथं विषय संपवण्याचा प्रयत्न केला, पण कामगारांनी काम लगेच बंद केलं आणि मग पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आले.
ग्रामपंचायतीचे कर्मचारी अंकुश कोण आहेत त्यांनी फिर्याद दाखल केली.
हो हो हो
आणखीन कोणी ग्रामपंचायतीने केली?
ग्रामपंचायत
आणखीन कोणी त्या वस्तीतल्या किंवा त्या रहिवासी झोनमध्ये कोणी तक्रार दाखल केली का आणखीन?
हो हो नाही, ते आलते, त्यांचं चाललंय तक्रारी सगळ्यांच्या, पण वस्तीतल्या इतक्या महिला आलत्या पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात. आता त्याचं स्थानिक लोकांना भरपूर त्रास आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आपल्या शिरूर ग्रामीणच्या हद्दीमध्ये पाणी पुरवठा कर्मचाऱ्याला जी मारहाण झाली, काल गुन्हा दाखल झाला आज, तर काय नेमकं काय प्रकरण होतं आणि काय साहेबांनी काय सांगितलं?
ग्रामपंचायतच्या ॲक्च्युली पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. नदीत पाणी कमी असल्यामुळे पाणी टंचाई खूप झालेली आहे. नवीन नवीन ज्या कॉलन्या होत आहेत तिथं पाणी पुरवठा करण्यासाठी आमचा ग्रामपंचायतीच्या मार्फत पाणी पुरवठ्याच्या लाईन टाकण्याचं काम चालू आहे. त्या लाईन टाकण्याचं काम चालू असताना आमचा अंकुश कुराडे आणि दुसरा एक कर्मचारी त्या ठिकाणी त्या कॉलनीमध्ये काम करत असताना ॲडव्होकेट डोंगरे नामक व्यक्ती आहे, तर तिथं काम करत असताना त्या माणसाने सांगितलं की माझं JCBने माझं काय हवार करून दे माझा प्लॉट, तर या व्यक्तींनी काय हवार करून दिला नाही आणि तदनंतर त्या माणसाने मारहाण करून शिवीगाळ करून प्रत्येक घरासमोर नेऊन या लोकांना डोक्यात टपल्या मारून उठाबशा करायला लावणं हे सगळ्यात घातक आहे. आपल्या ग्रामपंचायतीचं याच्यामुळं नाव खराब होण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. म्हणून आम्ही सर्व काल या ठिकाणी आलो होतो. काल आम्ही कंप्लेंट पण दाखल केलेली आहे. केंजळे साहेब पोलीस स्टेशन यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आज सगळे काम बंद आंदोलन आमच्या सगळं जवळपास 35 लोकांनी काम बंद आंदोलन केलं होतं. ते काम बंद आंदोलन झाल्यामुळं आम्हाला आज पोलीस स्टेशनला यावं लागलं. पोलीस स्टेशनला येण्याचं कारण असं होतं की त्या माणसाला अटक करण्यासाठी, तर साहेबांनी त्या व्यक्तीलाही आत्ता अटक केलेली आहे इथं. आणि आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगून की बाबा तुम्ही आता काम चालू करा, तर आमचं पाणी पुरवठा चालू झालेला आहे, आमच्या घंटागाड्या चालू झालेल्या आहेत, आमचं ऑफिसच चालू झालेलं आहे आणि आम्हाला पोलीस सगळ्यांना सहकार्य करत आहेत. धन्यवाद.
आपल्या कर्मचाऱ्यांनी काही काळ काम बंद केलं होतं, तुम्ही त्यांना आवाहन केलं, साहेबांनी पण आवाहन केले, पण ती जी व्यक्ती आहे तिचे प्रेस नोटनुसार आम्हाला नाव कळतं आहे अमित जयंत डोंगरे.
बरोबर.
कोण आहेत ते आणि कधीपासून रहिवासी आहेत त्या ठिकाणी?
साधारणतः रहिवासी कधीपासून मला काही कल्पना नाही आहे, पण 5-6 वर्षापासून निश्चितपणे ते रहिवासी असतील त्या ठिकाणचे. आणि स्थानिक लोकांना त्या व्यक्तीचा त्रास आहे आणि ते सगळे स्थानिक लोकही या ठिकाणी महिला भरपूर प्रमाणात विशेषतः आल्या.
ते सगळे आले ते.